सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हे ड्रेसेस आहेत खास कोणासाठी शिवले मी तुम्हाला पॅकिंग करताना सांगते. इकडं पॅ पार्सल पॅक करायचं मी पिशवीसुद्धा घेतलेले. तर बरेचसे ड्रेस दिसायला लागलेत तुम्हाला. तुम्ही बोलतील हे काय असे कसे तुम्ही ठेवले, कारण आता पॅक करायचं आहे आणि खाली पुसलेलं आहे, त्यामुळं फरशी कुठलीही घाण नाही, कारण हे रोजचं काम असतं आहे आमचं, त्यामुळे आम्ही खूप लक्ष देऊन करतो. तुम्हाला आत्ता मी दाखवलं आहे, थोडासा कॅमेरा मला ॲडजस्ट करावा लागेल कारण दिसत नाही असं वाटायला लागलं आहे, किंवा खाली बरोबर. ओके चला, मी पण दिसते आणि हे म्हणजे हे पण दिसतात, ड्रेसेस पण दिसतात. तर अजून व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल, मी लातूरला गेले होते, तर खराबे सरांच्या मुलांचे लग्नाचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, म्हणजे संगम आणि सागर. तर सागरला आणि संगमला दोघींना पण मुली झाले, तर त्यांच्यासाठी हे खास ड्रेसेस शिवलेत. तर दो एक तेरा महिन्याची आहे आणि एक काहीतरी सात महिन्याची आहे. तर हे दोन फ्रॉक आहेत. त्याच्यानंतर हे दोन आहेत, दोघींना मी शक्यतो सेम सेम शिवले हा पण. तर आणि हा खास ह्याच्यासाठी आहे, संक्रांतीच्या ते हे बोरनानासाठी, हे बोरनानासाठी आहेत. तुम्ही ऑर्डर देऊ शकता. व्हिडिओ थोडासा लेट टाकते मी. आणि हा पण आहे, साईज लहान मोठे असे थोडे थोडे ह्याच्यात हे केलेले आहेत. डमीला घालून दाखवत नाही आहे कारण तेवढं हे नाही आहे, म्हणजे म्हणजे स डमीला बसत नाही आहे असं वाटायला लागलं मला. तर चालेल, आता ह्याच्यामध्ये मी पटपट पटपट टाकून देते. हा सेट आहे, आधी बघून टाकावं लागेल. हां व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर हे हे फ्रॉक तर तुम्ही नेहमी पाहता, कारण ह्या फ्रॉकला पण खूप मागणी आहे असते नेहमी. त्याच्यामध्ये थोडेसे फुला लागले, जसं जसं टाकेन तसं तसं बसतील ते. तर रेडी असतात का असे बरेच जण विचारतात, तर रेडी नसतात, कुठलेच ड्रेस रेडी नसतात. सांगितल्यानंतरच आम्ही शिवतो, पण ऑर्डर घेऊनच मा मापानुसार. म्हणजे आता साईज लहान बाळाची काय सांगायचं असं खूप जणांना वाटतं, पण त्याच्यात पण खूप साईज एकेका अंगाने खूप बारीक असतात, एक एक अंगाने जाड असतात. उंची फक्त आली आणि बाकी नाही जमलं तर तो सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर हा एक फ्रॉक आहे. हे लाल तर तुम्ही पाहिलेलं आहे आणि पर्पल पण पाहिलेलं आहे. हा म्हणजे हा लाल ड्रेस, ह्याच्यावरती पण हे आहे, काय बोलतात, बेल्ट हेअरबँड केलेले आहे ह्याच्यावरती. हे दोन्ही सेट आहेत. हे स्कर्ट टॉप म्हणून पण वापरू शकतो आपण आणि परकर पोलकं म्हणून पण वापरू शकतो. तर हा एक मोठी बॅग घेतली मी आणि हा एक आहे. तर तुम्ही बऱ्याचदा विचारत असता की आपली डिझाईन कसं लोकांपर्यंत पोहोचवायचं, तर हे गिफ्ट म्हणून दिलं तुम्ही कोणालाही तर ती डिझाईन आपोआप लोकांपर्यंत पोहोचते. मी आधीपासून या व्हिडिओमध्ये सांगते. आणि हा खा खूप सुंदर आहे आणि ह्याच्यावरती हेअरबँड आहे, सगळ्यावरती हेअरबँड केलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. बटन आहे, कॉटनचं अस्तर आहे याला आणि शक्यतो बटन वापरते, हुक वापरत नाही. हुक एक तर लागतं आणि नंतर गंजतं, कितीही तुम्ही चांगल्या क्वालिटीचं वापरलं तर. आणि हे परकर पोलका आहे हा असा, आणि ह्याची हे आहे डबल बॉर्डर आहे आणि ह्याला आतून असं लायनिंग लावलेलं आहे आणि इथं असं फोल्डिंग केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सगळे ड्रेसेस आहेत. आणि हा एक फ्रॉक आहे. मला वाटतं सात ते आठ सेट शिवलेत मी, दोघींना थोडेसे चेंज आणि दोघींना सेम पण. तर त्यांचा व्हिडिओ लवकरच येईल तुम्हाला पाहायला. व्यवस्थित बसलं हे. जसे ड्रेसेस रेडी होतात तसे पटकन पार्सल पॅक करतो आणि पाठवून देतो. बऱ्याचदा तुम्हाला पार्सल पॅकिंगचे किंवा ह्याचे व्हिडिओ जास्त पाहायला भेटत नाही, कारण हे बऱ्याचदा दाखवलेलं असतं. ज्यांची जशी ऑर्डर असते त्याप्रमाणे ड्रेसेस रेडी झाल्यानंतर त्यांच्याशी सगळ्या गोष्टी डिस्कस करून पत्ता ते घेऊन व्यवस्थित पॅकिंग करून असं आम्ही पार्सल पाठवतो. त्यांचे मनापासून धन्यवाद. ड्रेसला इतका छान प्रतिसाद आला आहे तुमचा त्याबद्दल, कारण माझे व्हिडिओ लेट आले. मी स्टेटसवरती फोटो टाकले होते जे ह्या व्हिडिओमध्ये आधीच्या तुम्ही पाहिले होते त्या सगळे, तर त्याला खूप छान रिप्लाय आला होता. आणि मग तसेच मी बुकिंग घेत गेले, कारण माझ्याकडे मटेरियल कमी होतं. मग जेव्हा मटेरियल आलं तसं मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. तर संक्रांतीसाठी आणि बोरनानासाठी अजून पंधरा दिवस आहेत, तर त्याच्यासाठी जसं बुकिंग येत आहे तसं मी घेते आणि ते तुम्हाला घरपोच भेटते. हे जे ड्रेसेस शिवले होते त्यात मी उल्लेख केला आहे तुम्हाला की मी लातूरला जाते नेहमी खराबे सरांकडे, आणि त्यांच्या म्हणजे नाती झाले तर सागरला पण मुलगी आहे, संगमला पण, म्हणजे धनश्री आणि दीपाली दोघीही स्वभावाने खूप छान आहेत, म्हणजे खराबे सरांच्या सुना. तर त्यांना दोघींना पण गोंडस असं छान दोघींना मुली झाले, तर त्यांना मला ते गिफ्ट द्यायचं होतं. मी प्रत्यक्षात गेले होते, त्याचे अजून मी व्हिडिओ शूट केले, ते अजून मी टाकलेलं नाही आहे, तेही लवकर तुम्हाला बघायला भेटते. तर तेव्हा गेल्यानंतर मी त्यांच्याशी डिस्कस करून हे ड्रेसेस फायनल केले. आणि त्यांच्या ह्याच्यात हे करताना मी काही शिवलं तरी त्याचा शॉर्ट व्हिडिओ करते किंवा फोटो टाकते स्टेटसला. जसं फोटो आणि शॉर्ट व्हिडिओ गेले तसे लोकांचे रिप्लाय खूप छान आले. तर तो व्हिडिओ जो मी शूट केला होता तो पाच सहा मिनिटाचा होता. आल्यानंतर मी ते कंटिन्यू करणार होते पण मला जमलंच नाही, तर तो व्हिडिओ मी आत्ता कंटिन्यू करते. ऑलरेडी त्याच्यानंतर जे काही ऑर्डर आले होते सेम सेम कलरचे बऱ्याच जणांनी ऑर्डर दिले होते, तर त्याचा व्हिडिओ दोन मी परत शूट केले होते, ते ऑलरेडी तुम्ही पाहिले. तर खूप जणांचं इन्क्वायरी यायला लागले की तुम्ही कशी ऑर्डर घेता, तर तुम्ही व्हॉट्सअपवरती फक्त फोन क मेसेज टाकायचे, तुम्हाला साईजनुसार तुमचे ड्रेसेस भेटते. तर पाचशेपासून सुरुवात आहे आणि साड्यांचे चांगल्या क्वालिटीचे हे ड्रेसेस शिवतो. जसं तुमचं बजेट असेल त्यानुसार आम्ही ते ड्रेसेस बसवतो. एकदमच कमी ह्याच्यामध्ये बसत नाही, कारण साड्या जे आणतो ते चांगल्या क्वालिटीचे असतात.
कोणाकोणाला खूप महागातलं पण हवं असतंय, कोणाला पैठणीचं हवं असतंय. जसं त्याचं किंमत आहे त्यानुसार ड्रेसच्या त्या किमती आहेत. पण लहान मुलींना त्या खूप छान दिसतात आणि खूप सुंदर त्यांचा लुक येतो. खणाचे आहेत किंवा साड्यांचे परकर पोलके किंवा तुम्ही वेगळंही मटेरियल घेऊन लेस लावून काही करायचं असेल तर त्याचंही करतो, किंवा तुम्ही साड्या पाठवलं तर त्याचे आम्ही शिवून देतो. असं काही नाही की आमच्याकडूनच तुम्हाला सा कपडा ते घ्यायचं आहे. तुम्हीही साडी पाठवली तरीही आम्ही त्याचे ड्रेसेस तुम्हाला हवे तसे शिवून देतो, त्याचं फक्त तुम्हाला शिलाई द्यावं लागतं. पण होतं का, चौकशीसाठी खूप मेसेज येतात, आम्ही सगळ्यांना रिप्लाय देतो, पण बऱ्याच जणांचं कलर हे ते कोणाकोणाला आवडत नाही. आता जे मी व्हिडिओ टाकलेले होते किंवा स्टेटसला फोटो टाकले होते ती एक साडी नऊवारी असेल किंवा सहावारी आम्ही विकत आणलेली, नऊवारी विकत आणलेली असेल, त्याचे जितके ड्रेसेस बसतात तेवढे आम्ही शिवतो आणि सेल करतो. जसं ऑर्डर येतं आहे, एकही ड्रेस रेडी नसतो. आत्ता तुमचा फोन आला, मेसेज आला आणि तुम्हाला संध्याकाळपर्यंत हवं असेल तर आम्ही लगेच ते रेडी करतो आणि पाठवतो. पण बुकिंग करताना आम्ही पन्नास टक्के रक्कम घेतो आणि पार्सल पाठवताना आम्ही पूर्ण रक्कम घेतो, त्यानंतरच पार्सल पाठवतो. अगर पार्सल तुम्हाला पोचलं नसेल तर तुम्हाला आम्ही रिफंड करू शकतो, पण शक्यतो असं होत नाही. पण विदाऊट कुठलीही बुकिंग चार्जेस न देता कुणाचाही ड्रेस पाठवत नाही, कारण खूप अनुभव वाईट आलेले आहेत. कधी व्हिडिओमध्ये सांगत नाही. एकदा पार्सल गेलं की खूप दु म्हणजे दुर्लक्ष करतात, पेमेंट देतच नाहीत, मग रोजचं त्यांना मागा हे करा, हे तेव्हापासूनचं मी हे डिसिजन घेतलं आहे. तुम्हाला कुठलाही पॅटर्न हवा असेल कुठल्याही कार्यक्रमासाठी, आत्ताच नाही, संक्रांती नाही किंवा कुठल्या सणासाठी किंवा कुठल्या वाढदिवसासाठी कसलं हवं असेल, तुम्ही जसा फोटो पाठवतील तसा आम्ही त्याचं मापं घेऊन त्यानुसारच आम्ही ते डिझाईन कस्टमाइज करतो, असंही सांगते. असं नाही की आम्ही शिवून ठेवतो आणि तुमचा फोन आला आमच्याकडे, कारण शिवून ठेवलं कोणाला वेगळा कलर हवा असतो, कोणाला साईज बसत नाही, कोणाला काही असतं. हां, एखाद्या वेळेस दोन चार ड्रेसेस असतात रेडीमध्ये, ते असतील अवेलेबल तर आम्ही पाठवून देतो. तुम्हाला जर ड्रेसेस हवे असतील तर माझा जो नंबर आहे nine four double two triple six फाईव्हवरती triple six five three झिरोवरती तुम्ही कॉल करा किंवा मेसेज करा, तुम्हाला घरपोच ड्रेस तुमच्या बजेटमध्ये बसते, तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये. ह्या ड्रेसेसला इतका छान तुमचा रिप्लाय आला आणि बऱ्याच जणांनी बुकिंग केले, तर त्याबद्दल मनापासून परत एकदा सगळ्यांना धन्यवाद. तेच तेच तुम्हाला फोटो किंवा तेच ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला दिसत असतील, पण जे बुकिंग करतात तर जे पाहतात त्यांना तोच कलर हा हवा असतो, पण बरेचसे दुसरे पण कलर हवे असतात. एखादा कटपीस राहिलेला असतो किंवा एखाद्या साडीतलं परकर पोलकं शिवलेला राहिलेला कपडा असतो, ते सुद्धा आमच्याकडे असते. कधी कधी थोडंसं कटपीस ते असेल तर आम्ही त्याची किंमतसुद्धा कमी करून देतो. तर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर जे काही माहिती दिली त्यानुसार तुम्ही बुकिंग करू शकता आणि तुमच्या मुलींसाठी तुमच्यासाठी मस्तपैकी ड्रेसेस शिवून घेऊ शकता. साडी पाठवलं तर त्यातले तुम्ही नेहमी पाहता त्यातले तर आम्ही ड्रेसेस बरेचसे शिवतो, कारण साड्या ह्या आपल्या कपाटात असतात आणि ज्या वापरण्यात नसतात तर तुम्हाला ते खरं ड्रेसेस वापरण्यात येतात आणि तुम्हाला स कपड्याची किंमत म्हणजे जे काही आहे ती मायनस होते, म्हणजे तुम्हाला स्वस्तमध्ये तुमचे ड्रेसेस भेटतात. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बुकिंग करायचं असेल तर काय करायचं आहे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे करा. धन्यवाद, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.